21ला पुन्हा महापूर आला, आणखी प्रचंड पाऊस. 2022-23ला उन्हाळ्यात पाऊसच नाही. सप्टेंबरमध्ये खूप मोठा पाऊस पडला, त्यामुळे उत्पादन वाढलं नाही. आणि मग गेल्या वर्षी.
माझ्या शेतकऱ्यानं सजग झालं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे आणि आवाज उठवण्याची हिंमत ही तुमच्यात आली पाहिजे. तुमच्या केसाला धक्का, तानाजी सावंतच्या जीवाला धक्का, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हे ध्यानात ठेवा. ते गेलं आमचं ती दबंगिरी, आमची राजेशाही, आमची अमुकशाही, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये हे राजे आहेत, समोर बसलेले राजे आहेत, हे विसरायचं नाही. आणि म्हणून आज आपल्याला जर आपल्याला अर्थकारण आपलं चांगलं करायचं असेल, आपला विकास साधायचा असेल, आपला दूध संघ जिवंत होणं गरजेचं आहे. परत आपल्याला आपली बँक जिवंत होणं गरजेचं आहे. आपले सगळे बंद पडलेले सहकारी युनिट चालू होणं गरजेचं आहे. आपल्या शेतीमालाला भाव चांगला असणं गरजेचं आहे. का देऊ शकत नाही? आज तुमच्या जाहिराती, फ्लेक्स, पोराची गाडी, बायकोची गाडी, पोराचं डिझेल, बायकोचं डिझेल, पोराचं हॉटेल, बायकोचं हॉटेल, अजून कोण काका मामा यांचं हॉटेल, हे जे सगळे बिल जर तुमच्या कारखान्यातला जात असेल, झक मारायला ते कारखाना जगतो का? माझ्या शेतकऱ्यांना 12-12 महिने, 13-13 महिने, रात्र दिवस, रात्री बेरात्री त्याचं दारं धरायची, ऊसाची ऊस तोडून आणून तुमच्या बोंबल्यावर घालायचा आणि तुम्ही म्हणायचं भाव देऊ शकत नाही का? ही सगळी तुमची थेर सहन करायला असं धमक तर स्वतःच्या मनगटात न्याट असेल तर दुसरे उद्योगधंदे उभा करा, त्याच्यातनं लेकरं बाळं फिरवा गाडीतनं. शेतकऱ्याच्या रक्ताच्या जीवावरती नका फिरवू तुम्ही तुमची पोरबाळ. ही साधं गणित आहे. त्यालाही त्याचे लेकरं बाळ आहे, त्यालाही त्याचा संसार आहे. मग हे का होत नाही की आपण करून दाखवायचा? आज शपथ घेऊ आपण, माझी लेकरं बाळ माझ्या शेतकऱ्यांची गाडीतनं फिरली पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या दारापुढं माझी गाडी लागली पाहिजे, माझ्या शेतकऱ्याचा बंगला असला पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांच्या पोराचे सुद्धा उद्योग धंदे असले पाहिजे. तो फक्त रोजगारी असता कामा नये. हे आपण तयार करू. काय होत नाही त्याला बुद्धी लागते. गुडघ्यात ठेवून काहीतरी बरळायचं, भावनिक करायचं, मतं मागायची. आणि ह्याच्यातला पुढचा मुद्दा सांगतो. झालं, लोकसभा संपली, तुम्हाला वाटलं त्या पद्धतीने आपण आपला खासदार निवडून दिला तुम्ही, पुन्हा मोदींचं सरकार आलं देशामध्ये.
आता पुणे मुंबई सारख्या ठिकाणी माझा शेतकरी जात असेल लेकरा बाळाकडे कधीतरी, लोकलनं फिरतो, मेट्रोनं फिरतो, हायवेनं जातो. हे योजना कशा असतात? आज 5-5, 10-10, 20-20 हजार कोटीच्या योजना आहेत त्या. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्र शासन स्वतःच्या तिजोरीतनं या योजना नाही चालू शकत, हे ध्यानात घ्या. ह्या योजना केंद्राकडे जातात, त्याचा DPR करून, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून त्याच्यातला 60% वाटा, त्याच्यातला 60% वाटा हा केंद्र सरकार देतं. महाराष्ट्र शासन स्वतःच्या तिजोरीतनं 40% वाटा देतं. 100 रुपये एखाद्या प्रोजेक्टची किंमत असेल, 60 रुपये केंद्र शासन, 40 रुपये महाराष्ट्र शासन. 100 रुपये मध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण होतो. मग धरण असेल, पूल असेल, मेट्रो असेल, लोकल असेल, रस्ते असेल, हायवे असेल, धरण असतील छोटी छोटी, सगळे. आणि आता रेल्वेचे प्रोजेक्ट, आता मला सांगा ह्या ठिकाणी निधी कसा आणायचा? ह्या ठिकाणी तुम्ही विरोधकाचा खासदार निवडून दिला, आज 1000, 5000, 10,000 कोटीचे प्रोजेक्ट कसे आणायचे? केंद्र शासनाला कुठल्या तोंडाला आपण ते प्रोजेक्ट मागायचे? लोकांची मानसिकता आपण आता बदलली पाहिजे. केंद्रात महायुतीचं शासन आहे. आज मुख्यमंत्र्यांनी एक साधा कागद जरी पाठवला, मला आज 50,000 कोटी महाराष्ट्रामध्ये पाहिजे, 8 दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीमध्ये केंद्र शासन 50,000 कोटी पाठवतं. जर आपण येत्या विधानसभेला केंद्राच्या विचाराच्या विरोधातलं जर शासन ह्या ठिकाणी बसवलं, मग हे चाललेलं प्रोजेक्ट कोळगावमध्ये पाणी याचं 98% काम पूर्ण झाले, जवळ 1,500 कोटीचं राहिले काम, पाणी येतंय आपल्यातलं. आज ग्रीड सिस्टम आहे, रेल्वेचं उद्घाटन केले, रेल्वेचं काम अर्धवट आहे, हायवेचं काम चालले, सुरत महामार्ग चाललेला आहे, सगळे एक्सप्रेस वे सुरू झालेले आहेत, पुणे मुंबई मोठमोठ्या शहरांनी आज मेट्रो चाललेले आहेत. ही सगळी कामं केंद्राच्या सहकार्याशिवाय होत नाही, त्यांच्या सहकार्याने ही कामं चालली आहेत. आणि जर दुर्दैवानं परत महाराष्ट्रानं जर केंद्राच्या विचाराचं सरकार निवडून नाही दिलं, मला वाटतं महाराष्ट्र पुन्हा 10 ते 15 वर्ष मागे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, माझी महाराष्ट्रातली जनता पुरोगामी आहे. कारण महाराष्ट्रात जे घडतं ते संपूर्ण देशामध्ये घडतं, महाराष्ट्राचं अनुकरण संपूर्ण देश करत असतो. आणि म्हणून ह्यावेळेस आपल्याला केंद्राच्या विचाराचं शासन, कारण केंद्राची भूमिका काही असेल तर महाराष्ट्राची भूमिका सर्व धर्म समभाव. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे मानांकन दिले, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्राला आदर्शवाद दिलेला आहे, त्या आदर्शवादाला मोडीत काढून इथला एकही नागरिक चालत नाही. 400 वर्षाची परंपरा आहे. आणि म्हणून परत एकदा मी आजच्या या आपल्या तेरणा परिवाराच्या मेळाव्यात आपल्याला आवाहन करतो की परत एकदा आता विधानसभा लागेल, त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती उमेदवार आमचे.